जय शिवराय सर जय शिवराय जय शिवराय बोला ना सर कालच्या तारखेत तुम्ही जो नऊ तारखेचा जो रिपोर्ट दिलेला आहे नवकाळामध्ये तेरावा महिना तर सर, सर काय आहे ते रिपोर्ट आणि बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सरांपासून रेकॉर्डिंग घ्या तर काय राहणार सर ते अपडेट नक्कीच आता आ, आपले दोन तीन शब्द होते मागच्या पंधरा दिवसापूर्वी आणि ते सुद्धा आणि दिवाळीतल्या पावसानंतर पहिले आपण शेतकऱ्यांच्या काही कमेंट्स बघा त्या कमेंट्स थोडेसे मला वाईट वाटले कमेंट्स ऐकून बरोबर एक पहिली कमेंट आहे की तुम्ही सांगितले पावसाळा गेलाय आणि पाऊस कसा येलाय कमेंट कांदा उत्पादकांना सल्ला दिलाय मग आता कांदा रुपये टाकायची कशी बर आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा की तुमच्या या अंदाजामुळे व्यापारी लोक आता कापसाचे रेट मजूर किंवा भाव पडेल असं वगैरे गोष्टी आहेत या तिन्ही उत्तर पहिले घेऊया आपण पहिले समजून घ्या पाऊस मान्सून गेला आहे आणि तो तो शब्द माझा पूर्ण ठाम आहे बरोबर आणि सगळ्यात महत्वाचा थंडी संदर्भात तुम्हाला सकाळ संध्याकाळची थंडी सांगितली मला वाटतं ती आता बऱ्याच ठिकाणी सुरू पण झाली असेल आणि हो, दिवाळीतला हो, पाऊस तुम्हाला मी मागे पण म्हटलेलो आहे की दिवाळीमध्ये पाऊस आहे पण त्याच्यामध्ये पाऊस पण लावलेला आहे की हा जो पाऊस आहे हा पाऊस दरवर्षी येत असतो याच्यामध्ये कधी एखादा कोपरा जास्त कधी कोणता जास्त आहे याचा अर्थ हा पाऊस राहणार नाहीये लागोपाठ लागोपाठ बरोबर जसा तुम्ही समजताय ना ऑक्टोबर महिन्यात झालाय सप्टेंबर महिन्यात तसा लागोपाठ लागोपाट लागो नाहीये हा नांदेड सारख्या ठिकाणी लातूर सारख्या ठिकाणी जे काही कर्नाटक बाउंड्री लगतचे भाग आहेत त्यांना oh. हा पाऊस थोडा कमी अधिक प्रमाणात जास्त बरसतोय. आणि विदर्भाचं पहिले खानदेशचं आपण निपटून घेऊया ते शेतकरी मात्र आमच्या भागाकडे तुम्ही लक्ष देत नाहीये oh. पहिले या भागांचा अंदाज oh. घेऊया खान्देश आणि विदर्भामध्ये हा पाऊस अवघ काहीतरी वीस टक्के भागांना आणि पंचवीस टक्के भागांनाच होणार आहे तुम्ही कापसाला मजूर लावण्यासाठी किंवा कापूस विकण्याची एवढीही घाई करू नका थोडाफार एक दिवस एका दिवसाच्या पावसाने किंवा दोन दिवसाच्या पावसाने कापूस भिजला तरी तो वाळणार आहे पुढे तो मोकळा देखील होणार आहे पाऊस बरोबर आहे बरोबर आहे याची रेंज मर्यादा दिवसागणिक जर आपण पाहिली ना तो भाग बदलत पद्धतीनं आहे हो। यामध्ये बरेचसे गावं सुटणार सुद्धा आहेत आता हो, हो। सायन्सच्या पुढे आपण जाऊ शकत नाही किंवा दैविक शक्ती आपल्याकडे नाही की ह्याच गावात तो अर्ध्या गावात पडेल ह्याच्या पत्रावर पडेल त्याच्या पत्रावर पडेल हे सांगता येत नसतं आणि हे तुम्हाला माहिती पावसाळा हा गेलेला आहे मग हा पाऊस कसा येतो हा दुसरा प्रश्न होता तर हा पाऊस गेला आहे सरळ सरळ थंडी पण सुरुवात झाली आहे डब्ल्यू चे वारे पण ऍक्टिव्ह आहे पण पाऊस इथून पुढे दिवाळीच्या अप्रेडमध्ये दक्षिण भारतामध्ये तेलंगणा कर, असेल कर्नाटक असेल किंवा आणखीन जे काही तमिळनाडू परिसर असेल इथे रा हा पाऊस राहतो आज तो आठवडा दोन आठवडे तिथे टिकून राहणार आहे पण जसं बंगालच्या उपसागरामध्ये ह्या वर्षी एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक लो प्रेशरचा प्रभाव आहे त्या लो प्रेशरच्या प्रभावामुळे कमी दाबाचे क्षेत्र कमी दाबाचे पट्टे बनत राहतील याचा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांना म्हणावा असा प्रभाव पडणार नाहीये मग मराठवाड्यावरती आणि दक्षिण महाराष्ट्रावरती मोठं संकट आहे का तर संकट मोठं नाहीये पहिला आपला माल पावसाने भिजलाय सोयाबीन गेली वाया हो आता कापूस वेचणीची आपण घाई का सांगतोय कारण की तितक्या पद्धतीने त्याची क्वालिटी खराब होऊ नये हा याच्यामध्ये वादळी वारे गारपीट असे कुठलेही संभाव्य धोके नाहीत आणि याची व्याप्ती सत्तर टक्के किंवा शंभर टक्के अशी सुद्धा नाही आहे हां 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 मग आता मग आता वीस पंचवीस टक्के म्हणजे उदाहरणार्थ मागच्या चार तारखेपासून सहा तारखेपर्यंत अनेक ठिकाणी पाऊस झाला आहे त्यामध्ये सोलापूर धाराशिव सांगली नाशिक क्षेत्र त्यानंतर आहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी हो। लातूर परभणी हिंगोलीमध्ये काही ठिकाणी तुमच्या वाशिमला तो पाऊस सर्व दूर झालाय का हो पण मागील ना हा मागील पाऊस झाला का सर्व दूर नाही झाला एक्झॅक्टली मग तशाच प्रकारचं ते वातावरण आहे हो मग मी आताही सांगितलं की विदर्भ आणि खानदेशला त्या पद्धतीचा धोका नाही जसं मागच्या वेळी झाला ना चार आणि सहाला पद्धतीचं हे पुढचं आहे ओ, ओ, ओ. हा मग आता मला सांगा पहिल्याच जाग्यावरती हा पाऊस पडला पुन्हा हा जागा पडेल असंही काही नाही थोडा विभाग बदलून आहे मग हरभऱ्याच्या पेरणीसाठी आपण नांदेडकरांना लातूरकरांना बीडकरांना सुद्धा थोडं सतर्क का केलंय की बाबा मर रोग होऊ नये किंवा मरी मो तुमचं बियाणं डबल प्रतीच्या पावसासारखं ते खराब होऊ नये बरोबर आणि अशा सिमटम्स असे पावस नोव्हेंबरमध्ये सुद्धा आहेत डिसेंबरमध्ये आहेत मग पेरणी करायची नाही का हा देखील प्रश्न उपस्थित होते तर शेती गणित असं आहे की रिक्से आहे ती रिक्षे घ्यावी पण लागणार आहे फक्त आपल्याला जर असं वाटत असेल की आपलं पहिलं शेत थोडस ओलसर आहे आणि थोडंसं वापशाला पण यायला वेळ आहे तर आता थोडं पाच सात दिवस हे पाऊस उघडून जास्त थांबला हा पाऊस उघडणार सुद्धा आहे फास्ट जितक्या फास्ट येणार आहे ना सोळा आणि सतराला तितक्या फास्ट तो उघडणार सुद्धा आहे तो काय असा पंधरा दिवस आणि दहा दिवस लागून राहणार नाहीये म्हणजे ह्याची पहिल्यांद म्हणं स्वरूप बघा मराठवाड्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रासाठी मराठवाडा म्हणलं की असा विचारू नका हिंगोली राहिलाय का छत्रपती संभाजीनगर राहिला की जालना राहिलाय असं काही नाही त्याच्यामध्ये सगळे जिल्हे मी ग्राहक धरतोय की ह्या जिल्ह्यांना तो पाऊस आहे पण तो पाऊस भाग बदलत पद्धतीचा जसा असतो म्हणजे एखाद्या जिल्ह्याला पडला एखाद्या तालुक्याला भरपूरच पडला कुठे जोरदार सुद्धा पडणार आहे तर ह्या पावसाचं स्वरूप असं आहे की सकाळपासून संध्याकाळपर्यंत लागोपाठ लागोपाठ नाहीये आणि याच्याकडे काय करायचे आपण समजा उदाहरणार्थ जरा निष्काळजीपणा चालले आता थंडी हो, सुटली पाऊस येणार नाही हे हो, भरमणार आता आपल्या कापसाच्या कामाची मजूर नाही भेटलं तर टेन्शनही घेऊ नका विनाकारण खर्चही करू नका पण याच्या हो, कामामधून जसा चांगला क्वालिटीचा कापूस आपल्या घरामध्ये आणता येईल किंवा जे काही सोमी राहिली ते आपल्या स्पीडने करता येईल अशा पद्धतीचे काम आहे बरोबर आहे सर आणि सर आता बऱ्याचदा आपण बघितलं की ज्यावेळेस बंगाल चुपसागरामध्ये एखादा चक्रीवादळ किंवा लो प्रेशर आणि उत्तर भारतामध्ये डब्ल्यूडी दोन्ही जर याचं कॉम्बिनेशन झालं तर महाराष्ट्रामध्ये गारपीट होत होतं यावर्षी तसं काही राहणार का, का सर मग यावर्षी तसं राहणार आहे आपल्याला सुद्धा तो तीन चार महिन्याचा पुढचा रिपोर्ट काढायचा बाकी आहे आता गारपीट राहणार म्हणलं की तो काय ते द्राक्ष उत्पादकांच्या पिकांना धोका राहतोय आणि विशेषतः ह्यामुळे सुद्धा की अंदाजामुळे नुकसानही होते आणि फायदाही होत असतो तर माझ्या दृष्टिकोनातून सर्वात महत्वाचा टप्पा असा आहे की मराठवाडा असेल विदर्भ असेल आणि पश्चिम महाराष्ट्र हो। यामध्ये हार्वेस्टिंग म्हणजे कापूस वेचणी आणि सोयाबीन सोंगणी हे दोन्ही महत्वाचे मुद्दे होते आणि सगळ्यात प्लस पॉईंट म्हणजे रब्बी पिकांसाठी शेतकऱ्यांची घाई देखील होती हो। या चार तीन ते ती चार मुद्द्यांमुळे आपण तो रिपोर्ट नाही काढला हे देखील मान्य आहे पण तो रिपोर्ट आपण हा पाऊस गेल्याच्या नंतर काढणार आहे आणि तो पूर्ण लक्षपूर्वक आणणार आहे ठीक आहे हे सविस्तर सांगण्यासाठी होतं की याच्यामध्ये घाबरणू नका बरोबर सर पाऊस सगळ्यांनाच धुमाकूळ घालला असं काही नाही पावसाळा जो पद्धतीचा होता तो पावसाळा गेलाय आता थंडी पण पंधरा तारखेपर्यंत चांगली सुटणार आहे परत आभा येणार आहे तुम्हाला मागे पण म्हटलं तुम्ही हो बरोबर येता जाईल परत थंडी कमी होऊन जाईल आणि परत चांगली थंडी बारा ऑक्टोबर पासून वाढून जाईल बरोबर हा पाऊस गेल्याच्या नंतर हो हो आणि सर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही रब्बी पेरणीच्या तारखा जाहीर करणार आहात तर कोणत्या तारखेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जाहीर करणार आहात ते शेतकऱ्यांना सांगा सर तो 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 आता हेच रद्दीसाठी आता विदर्भाला पाऊस कमी आहे तर जसं आता काय होतंय चार पाच प्रकारचे कंडिशन झाली आता तर तुम्हाला मला त्याबद्दलही बोला वाटतंय आता मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ आहे विदर्भातही काही ठिकाणी बराचसा ओला दुष्काळ आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात ओला दुष्काळाच्या बाबतीत एक नंबरला ठरलेला आहे मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातही ती परिस्थिती पाहायला मिळाली आहे नाशिक क्षेत्रात सुद्धा पण आता असं झालंय की काही ठिकाणी जालन्याच्या उत्तरकडील भागांमध्ये पिकांना पाणी देण्याचं काम चालू आहे विदर्भातही चालू आहे बरोबर बरोबर <गले> अशा भागातल्या शेतातली ओल उठेपर्यंत कारण की भिजून पेरायचं म्हणलं तर वेळ लागतो तर अशा शेतकऱ्यांना ह्या दोन तीन दिवसात पेरलं तरी काय हरकत नाही आणि त्यातल्या त्या भागामध्ये पाऊस एवढा मोठाही नाही आहे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जेणेकरून तुम्ही त्याच्यावरती पेरवलता पडला तरी नुकसान होण्यासारखं नाहीये आणि तो पाऊस उगवायच्या वेळेला पडून होईल त्यामुळे तुम्ही तेरा चौदाच्या हिशोबामध्ये जरी पेरलं तरी चालतंय किंवा हा पाऊस जाऊन दिल्याच्या नंतरही चालते कारण की काही ना जर ओल पाहिजे असेल थोडीफार काही गावांनाच होईल ती सुद्धा त्यामध्ये मिळते म्हणजे असे दोन फायदे आहेत चार पाच दिवसांनी उशिरा पेरलं तर काही नुकसानही होणार नाही आणि अगोदर पेरलं तर कमी अधिक प्रमाणामध्ये चार पाच गावांना जर शिल्लक पडलं शंभर पैकी आपण दहावीस गावांची होत पडला तरी नुकसानामध्ये पण होऊ शकते असं पद्धतीचं हे आहे तर सल्ला तुमच्या बन करा वातावरण हे अशा प्रकारचं आहे बरोबर आहे आणि सर सर्व शेतकरी मित्रांनी व्हिडिओ शेअर करा आणि सरांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा तर तोपर्यंत धन्यवाद सर नक्की धन्यवाद